महाराष्ट्रातलं एक हुमदे नेतृत्व असं म्हणता येईल वादग्रस्त नेतृत्व असंही म्हणता येईल <coughs> जे मनात होतं ते ओटावरती होतं त्याचं कोणाला राग लोभ आला तरी चालेल पण मांडून मोकळं होऊन जायचं असं असणारं व्यक्तिमत्व महाराष्ट्रातून अचानकपणे निघून जाणं हा धक्कादायक सगळ्यांनाच आहे म्हणजे कोणाचीही ध्यानीम्यानी नसेल की आ, अजित पवार यांचा मृत्यू अशा रीतीने होईल किंवा ते उद्या नसणार मला तर हा महाराष्ट्राला धक्का आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय पक्षाच्या वतीने आणि माझ्या वतीने आम्ही त्यांना सण श्रद्धांजली वाहतो पूर्वगामी नेत्यांमध्ये जी नावं घेतली जातात त्यामध्ये एक अजित पवार यांचं नाव होतं याकडे कसं पाहत नाही एक बरोबर होतं की त्यांनी सोशली सर्वांना घेऊन जाण्याची असणारी भूमिका त्यांनी ठेवली होती आणि त्या पद्धतीने ते वागत होते त्याच्यामुळे असणारं सरकारमध्ये जरी होते तरी सरकारच्या काही कार्यक्रमांना मी याच्याशी सहमत नाही असं बोलण्याचं धाडस सुद्धा त्यांचं होतं म्हणून मी असे म्हटलं की त्यांचं जे मनात होतं ते ओटात होतं आपल्याला कोण काय करेल काही न करेल याची त्यांना अजिबात कल्पना नव्हती त्याची त्यांनी कल्पना केलीच नाही आणि मांडत बसले ते एक उमद व्यक्तिमत्व बी एवढंच म्हणेन त्याच्यामध्ये आज हडपलंय आपल्याकडून तुम्ही ट्विट करताना एक शेवटची रांग त्याच्यामध्ये एक वर्ष टाकले की या सगळ्या अपघाताची चौकशी देखील व्हावी असं असे की त्याची शेवटी असा अपघात आहे तो अपघात कसा घडला याची चौकशी झाली पाहिजे जेणेकरून पुन्हा असे अपघात होणार नाही याची दक्षता घेता येते